आई, आज खरंच खूप थकले ग मी. खूप गोष्टी आहेत ज्या मी माझ्या मनातच ठेवलेल्या आहेत. लहानपणी ना तुझ्या मांडीवर डोकं ठेवून सगळ्या गोष्टीचे हट्ट करायचे. आता मोठी झाले ना ग, आता लग्नही झाले, आता स्वतःचीच लाज वाटते. लहानपणी ना तू घास भरवत भरवत माझ्या मागे फिरायचीस. मी कधी रागावून शाळेत गेले तर पायी चालत तू माझ्या पाठीमागे डब्बा घेऊन यायचीस. आता सगळ्यांनी खाऊन राहिलं साहिलं शिळं पाकं खावं लागतंय ग. आणि घरात कधी रुसले फुगले तर कोणी जेवलीस का म्हणून पण विचारत नाही ग. आज खरंच तुझी, तुझ्या मायेची, प्रेमाची आणि तुझ्या हाताच्या चवीची किंमत कळली. तू अडाणी होतीस, ज्योतिष नव्हतीस ग, पण तुला माझ्या अंतकरणातलं सगळं कळत होतं, माझं सुख दुःख. आणि मी मात्र माझा सगळा वेळ हसण्यात, खेळण्यात, बागडण्यात घालवला. पण आज समजते ग, तो सगळा वेळ मी तुझ्या कुशीत खर्च करायला पाहिजे होता, कारण त्या कुशीची किंमत साधी नाही. आई, तुझं बाळ आयुष्याची खरी लढाई लढतंय ग, पण तुझ्या एवढी हिंमत तिच्यात अजून सुद्धा आलीच नाही ग. पण आज समजतंय ग, आयुष्यात काहीच नसलं तरी चालेल, पण तू सोबत असलं पाहिजेस आई. जेव्हा स्वतः स्वप्न बघायला लागले ना, तेव्हा समजतंय ग, तुमच्यासाठी स्वतःच्या इच्छा मारून आम्हाला जगवणं किती अवघड होतं. मला देवळात देव भेटला नाही तरी सुद्धा चालेल आई, पण तू माझी रखुमाई माझ्या सोबत पाहिजे आई, माझ्या सोबत पाहिजे आई.